नवरात्र उत्सव उद्यापासून सुरू होत आहे. यामुळे घरात ghatasthapana करण्यापूर्वी घरातील कानबाई मातेला तापी नदीत आंघोळ घातली जाते. त्यानुसार देवीला आंघोळीसाठी घेऊन गेलेल्या बहीण भावासोबत दुर्दैवी घटना घडली. वैष्णवी पाटील वयवर्ष सतरा आणि उत्कर्ष पाटील वयवर्ष तेरा असं मृत झालेल्या भावा बहिणीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिंदखेडा तालुक्यातील सोनेवाडी गावातील सुरेश अंकुश पाटील व रमेश अंकुश पाटील या दोन्ही भावांचा परिवारात घरात ghatasthapana करत असतात. घटस्थापनेपूर्वी ते घरातील कानबाई मातेच्या अंघोळीसाठी तापी नदी काठावर गेले होते. यावेळी सुरेश पाटील आणि रमेश पाटील या दोन्ही भाऊंचे कुटुंबातील सदस्य इथं असताना सुरेश पाटील यांची मोठी मुलगी वैष्णवी पाटील आणि रमेश पाटील यांचा मोठा मुलगा उत्कर्ष पाटील हे दोन्ही तापी नदी काठावर पाण्यात उतरले. दोघे भाऊ बहीण पाण्यात उतरले असता त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यानं वैष्णवी आणि उत्कर्ष गे दोघेही पाण्यात बुडाले. यावेळी त्यांच्यासोबत असलेले त्यांच्या वडिलांना देखील वाचवता आलं नाही. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी नागरिकांनी धाव घेतली. यावेळी दोघांचा शोधकार्य सुरू केले असता घटनेच्या एक तासानंतर उत्कर्ष आणि वैष्णवी या दोघांचा तापी नदी पात्रातून मृतदेह मिळून आला आहे. दरम्यान दोघांच्या मृत्यूने कुटुंबियांना एकच आक्रोश केला. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi Newsला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.